नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रात राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. डेंग्यूचा ताप डासांमुळे पसरतो. एडिस इजिप्तीय या डासाने चावल्यास डेंग्यूचा व्हायरस पसरतो. पावसाळ्यात डेंग्यू अधिकच घातक होऊन जातो. डेंग्यूबद्दलची माहिती लोकांना नसल्यामुळे दरवर्षी हजारोच्या संख्येने लोक डेंग्यूमुळे आजारी होतात. त्यामुळे केंद्र सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने नागरिकांमध्ये डेंग्यू आजाराबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या मुख्य उद्देशाने दरवर्षी 16 मे हा दिवस राष्ट्रीय डेंग्यू दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणून आज 16 मे रोजी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जमादार, जिल्हा हिवताप अधिकारी अपर्णा पाटील आणि चोपडा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर यांच्या सूचनेनुसार आज अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रात 16 मे राष्ट्रीय डेंग्यू दिवस या विशेष दिनाचे निमित्ताने गावागावांमध्ये डेंग्यू आजाराविषयी माहिती व हस्तपत्रिका वाटून राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी अडावद प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विष्णुप्रसाद दायमा, डॉक्टर अर्चना पाटील, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर दिनेश चौधरी, डॉक्टर राहुल पाटील, आरोग्य सहाय्यक प्रकाश पारधी, आरोग्य सेवक विजय देशमुख, दिनकर वाघ, अविनाश चव्हाण, महेंद्र पाटील, आरोग्य सेविका चंद्रकला चव्हाण, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी गणेश महाजन, पन्नालाल महाजन, धुडकू वारडे, बळवंत पुजारी, भूषण देवराज आदी सर्व या कार्यक्रमात उपस्थित होऊन राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा करण्यात आला. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.